तुम्ही एवढ्या फॅसिलिटीज देता म्हटल्यावरती सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे काय? फीज. मग आता तुम्ही एवढी सगळ्या फॅसिलिटी देताय तर नक्कीच मला वाटतंय तुमची फीज अगदी अं, नामांकित कॉलेजेस सारखे, पुण्यातल्या नामांकित कॉलेजेस सारखे अगदी दोन तीन लाखापर्यंत असेलच कदाचित.
फीज ओके. नाही, फीज म्हटलं तर हा तुमचा क्वेश्चन फार व्हॅलिड आहे. सामान्य लोकांना असं वाटतं की इंजिनिअरिंग एज्युकेशन हे फार महागडं आहे, पण असं राहिलेलं नाही.
ओके.
कारण की या इंजिनिअरिंग एज्युकेशनसाठी गव्हर्नमेंटचा एवढा सपोर्ट आहे की त्यांच्या स्कॉलरशिप मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे.
ओके.
तसं पाहिलं तर कॉलेजची फीज हे एक लाख तेहतीस हजार रुपये आहे आमच्या कॉलेजची फीज.
ओके.
पण जवळपास नाईंटी फाईव्ह पर्सेंट मुलांना या ना त्या कारणाने कोणती ना कोणती स्कॉलरशिप भेटते. जसं या एक लाख तेहतीस हजार रुपयामध्ये एक लाख तेरा हजार ही ट्युशन फीज आहे. एक लाख तेरा हजार ट्युशन फीज, तेरा हजार ही जी आहे ही डेव्हलपमेंट फीज आहे आणि रिमेनिंग बाकी इतर इतर फीज आहे.
Okay. ओके.
तर जो एस सी एस टी मुलगा असतो त्याला हे डेव्हलपमेंट आणि ट्युशन फीज पूर्णतः माफ असतं आहे. तर हा म्हणजे त्याचे जवळपास एक लाख सव्वीस हजार रुपये त्याला हे आम्हाला गव्हर्नमेंटकडनं भेटतात, गव्हर्नमेंटकडनं स्कॉलरशिप येते.
Okay. भरायचेच नाही.
त्याचं सात हजार रुपयामध्ये त्याचं एज्युकेशन होतं आहे, फक्त सात हजार दर वर्षाला.
क्या बात है! फक्त सात हजार.
नंतर V J, N T, D T, S B C ह्या ज्या कॅटेगरीचे मुलं आहेत यांना ट्युशन फीस पूर्णतः गव्हर्नमेंटकडनं येत आहे आणि त्यांना फक्त हार्डली एक वीस हजार रुपये दर वर्षाला वीस हजार रुपयाच्या फीजमध्ये त्यांचं एज्युकेशन होऊ शकतं आहे. आणि ओ बी सी आणि E B C, E B C म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड, जो ओपन कॅटेगरीचा आहे पण ज्याच्या पालकाचं उत्पन्न आठ लाखाच्या खाली आहे, आठ लाखापेक्षा कमी आहे.
हम्म.
आणि मला वाटते आठ लाखाचं उत्पन्न म्हणजे जवळपास एक seventy seventy thousand seventy five thousand per month salary झालं आहे.
बरोबर.
तर जवळपास याच्यामध्ये ninety to ninety five percent व्यक्ती पॅरेंट्स बसतात आणि त्यामुळे ई बी सी आणि ओ बी सी या कॅटेगरीच्या मुलांना fifty percent of the tuition fees हे गव्हर्नमेंटकडनं येत आहे.
पॅरेंट्स येऊन जात आहे.
त्यामुळं त्यांना हार्डली एक पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर हजार रुपये दर वर्षाच्या फीजमध्ये त्यांचं इंजिनिअरिंग एज्युकेशन होत आहे.
ओके.
तर हे जे सामान्य माणसांना ह्या गोष्टी माहीत नसतात, पण इंजिनिअरिंग एज्युकेशन हे महागडं म्हणून असं राहिलेलंच नाही. मी तर म्हणेल की हे म्हणायला प्रायव्हेट कॉलेजेस आहे, पण गव्हर्नमेंटचा एवढा मोठ्या प्रमाणात ह्या कॉलेजेसला सपोर्ट आहे की जो पण विद्यार्थी इथे ॲडमिट होतो त्याला कोणत्या ना कोणत्या टाईपची का स्कॉलरशिप इथे भेटत आहे.